नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. प्रेमाच्या दुनियेत पैशाचा बाजार झाला आणि भावनेच्या जागी जीवाची विक्री झाली. लॉजवर सोबत घेऊन गेला आणि सात लाखाचा व्यवहार प्रेयसीच्या डोक्यात हातोड्याचे घाव घालून संपवला. त्यानंतर आरोपीने स्वतः देखील विषारी औषध प्राशन करून आपला शेवट करण्याचा प्रयत्न केला. ही घटना कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यात घडली आहे. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील महामार्गावर असणाऱ्या सागरिका लॉजवर एक भयानक खुनाची घटना घडली आहे. प्रियकराने प्रेयसीला लॉजवर सोबत घेऊन आला आणि रूममध्ये झालेल्या आर्थिक वादातून प्रियकराने प्रेयसीच्या डोक्यात हातोड्याचे घाव घालून डोक्याच्या चिंधड्या केल्याची घटना घडली आहे. सुमन सुरेश सरगर, राहणार उचगाव, मूळची राहणार जत तालुक्यातील असे मृत महिलेचे नाव आहे. आदम गौस पठाण, वय बेचाळीस, राहणार घुणकी, तालुका हातकणंगले असे आरोपी प्रियकराचे नाव आहे. आदम गौस पठाण आणि सुमन या दोघांचे अनैतिक संबंध होते. या दोघांची ओळख एका कार्यक्रमामध्ये झाली. काही दिवसामध्येच या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. सुमन ही मूळची जतमध्ये राहणारी, पण कामानिमित्त ती हातकणंगलेमध्ये राहत होती. या दोघांच्यामध्ये पैशाचे देवाणघेवाण झाले आणि तो तिला आवडू लागला. त्यामुळे दोघात सुरू झाली अनैतिक प्रेमाची कहाणी. थोडं थोडं करत सुमनने आदमकडून परत देण्याच्या बोलीवर सुमारे सात लाख रुपये घेतले. परंतु सुमन आदमचे पैसे देण्यास टाळाटाळ करत होती. हे ओळखून आदमचा राग अनावर झाला होता. त्याने दहा जून रोजी कोल्हापूर सांगली महामार्गावर असणाऱ्या अतिग्रे गावच्या हद्दीत सागरिका लॉजवर सुमनला घेऊन गेला. मात्र या दोघांमध्ये आर्थिक व्यवहारातून जोराचं भांडण झालं. रागाच्या भरात आदमने जवळच असणाऱ्या हातोड्याने तिच्या डोक्यात अनेक घाव घातले. तिचा जीव गेल्यावरच तो थांबला. त्यानंतर त्याने विषारी औषध प्राशन करून स्वतः देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र तो लॉज कर्मचाऱ्याच्या सतर्कतेमुळे बचावला गेला. याआधी आदमखोर असणाऱ्या आदमने स्वतःच्या बायकोचा देखील खून केल्याची माहिती मिळत आहे. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत.